रामा ॲग्रोटेक शेती तुमची, खात्री आमची.
माझ्या विहिरीच्या पाण्याला 10 पाण्याचा पेज आहे तरी माझा ऊस एवढा चांगला आहे.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी दिलीप तावरे, रामा ॲग्रोटेकचा प्रतिनिधी. तर आपण आज अशा एका प्लॉटवर आलो आहे की ह्या प्लॉटला सलग 4 वर्षे रामा ॲग्रोटेकची प्रॉडक्ट सगळे वापरलेत, एक कुठलाच चिमूटही कुठलं बाकी काय वापरलं नाही. तर आपण त्यांची आज ओळख करून घेऊ आणि प्लॉटची परिस्थिती जाणून घेऊ. तर आज हा फुटवा, उंची, काळोखी, पानाची रुंदी जबरदस्त आहे. तर त्यांची आज आपण त्यांच्या शेतकऱ्यांची ओळख करून घेऊ, त्यांच्याकडून माहिती घेऊ की काय परिस्थिती झाली बा, कसं वापरलं त्यांनी. नमस्कार.
नमस्ते. नमस्ते, माझं नाव शिवाजी रामचंद्र सस्ते, राहणार पावणेवाडी, तालुका बारामती, जिल्हा पुणे. मी ह्या ऊसाला रामा ॲग्रोटेक शिवाय दुसरं कुठलंही प्रॉडक्ट वापरलं नाही. आणि ह्याच्या अगोदर पहिला हे केला, कांदा केला, कांद्याला बी पूर्ण रामा ॲग्रोटेक, त्याला रासायनिक एकही वापरलं नाही. त्याच्यानंतर सोयाबीन केलं, सोयाबीनला बी पूर्ण रामाटेकचं वापरलं. आणि नंतर परत कांदा केला, कांद्याला बी पूर्ण रामाटेक ॲग्रोचंच प्रोडक्ट वापरलं, त्याशिवाय दुसरं कुठलं. आता हे चौथं माझं पीक आहे, चौथ्या पिकाला बी रामाटेकचंच पूर्ण प्रोडक्ट वापरलं. आजपर्यंत एक दाणाही रासायनिक खत वापरलेलं नाही. प्लस माझ्या विहिरीच्या पाण्याला 10 पाण्याचा पेज आहे तरी माझा ऊस एवढा चांगला आहे.
तर सुरुवातीला आपण रानाची कंडिशन आणि आपण 4 वर्षे लागवड वापरतोय, त्यात काय बदल तुम्हाला जाणवला का?
हां, लय भरपूर बदल आहे. पहिला म्हणजे कसं आहे, रानात चालत गेलं तर चप्पल खाली राहायची, बंदवर उपसून यायचं. पण आता आज पाणी दिलं तरी दुसऱ्या दिवशी निवांत फिरलं तरी चपलेला पॅन्टसुद्धा लागत नाही, एवढा फरक पडलाय.
आणि उत्पन्नात काय वाढ झाली का?
उत्पन्नात भरपूर. पहिल्या वर्षी 11 टन कांदा निघाला, दुसऱ्या वर्षी त्याच प्लॉटमध्ये 26 टन कांदा निघाला, म्हणजे डबलच कांदा निघाला.
डबल कांदा निघाला.
हां, आणि कांद्याची साईज बीज तर एक नंबर आहे. नाही, ऊसाला तर एकच नंबर रिझल्ट आहे ऊसाला. म्हणजे मी आता जसं 80पासून शेती करतोय ना, माझा 3 एकर प्लॉट रामावर आहे आणि 3 एकर शेजारी आहे बिगर रामावरला रासायनिकवर. त्याच्यात आणि ह्याच्यात कमीत कमी माझ्या अंदाजे 50 ते 60% फरक आहे, एवढाच रिझल्ट आहे त्याचा. फुटवे संख्या भरपूर आहे, 12 ते 15च्या आसपास एका एका ऊसाच्या कोंबाला फुटवे आहेत रोपाला.
आज बांधणीच्या अगोदर हा प्लॉट 1/8चा आहे.
बांधणीच्या अगोदर 1/8ची लागण तारीख आहे, 1/8ची लागण तारीख आहे.
हो.
आणि ऊसाची उंची, माझी उंची 6 फूट आहे, म्हणजे आज ऊसाची उंची 6 फूट आहे आणि कमीत कमी 12 ते 15 ऊसाचे फुटवे आहेत, 12 ते 15 ऊसाला फुटवे आहेत.
फुटवे एकदम सशक्त आहेत, म्हणजे एक नंबर फुटवे आहेत. कॅनॉपी चांगली आहे, काळोखी चांगली आहे, बाकी दुसरी कुठलीच अडचण नाही काय.
तर शेतकरी मित्रांनो, ह्या प्लॉटला आज 3 महिने आणि 6 दिवस झालेत. तर आज ही परिस्थिती अवस्था अशी, फुटवे, उंची, काळोखी एकदम जबरदस्त आहे. तर या प्लॉटला आपण रोपाची लागण ही लागण केल्याच्या नंतर स्टीम ग्रोन रूट मॅजिक दिलं, नंतर न्यूनशक्तीन रूट मॅजिक दिलं, परत न्यूनशक्तीन बायोसमृद्धी मिक्स दिलं आणि ऊस स्पेशल दिले. आता त्याला 2 फवारण्या आणि 4 ड्रिंचिंग झालेत.
4 ड्रेंचिंग झाली.
कसं कसं रिझल्ट येत गेले? 4 ड्रिंचिंग, 2 फवारणी,
नाही, पहिल्यापासून जसं पहिलं ड्रिंचिंग केलं ना, ड्रीपमधनं सोडलं मी, पण तेव्हापासून एकदम ऊसाने ग्रीप पकडली, ते आजपर्यंत म्हणजे थांबलाच नाही ऊस. एवढा पाऊस पडून पूर्ण पाणी होतं ह्याच्यात, पूर्ण प्लॉटमध्ये पाणी साठलेलं होतं, पण तरी काय त्या फरक पडला नाही पाण्याने.
कुठलं पिवळा पडला नाही, काय नाही, काय नाही, तांब्या.
नाही नाही अजिबात नाही, काय नाही, काय तसलं काहीच नाही.
तर शेतकरी मित्रांनो, हा प्लॉटचा हा पहिला भाग आहे, हा 3 महिन्याचा. तर जसजसे दिवस जातील तसतसे आपण पुढं चालत चालणार आहे. 6 महिन्यांनी परत घेणार, परत 8-9 महिन्यांनी हार्वेस्टिंगपर्यंत आपण चालू ठेवणार आहे. ह्याचं ट्रीटमेंट बी चालू आणि शूटिंग बी चालू ठेवणार आहे. तर बघू काय बदल होतोय, परत काय परिस्थिती होते ते आपण बघू.
शेतकरी मित्रांनो, जर कोणाला माझा प्लॉट बघायचा असेल तर बारामती फलटण रोडवर पाहुणेवाडी म्हणून गाव आहे. पाहुणेवाडी गावाच्या वड्याच्या शेजारी मंदिर आहे भिवाई देवीचं, त्याच्या शेजारी हायवेला प्लॉट आहे, तरी येऊन कोणीही प्लॉट बघू शकता.
तर आपण रामा ॲग्रोटेक सगळे प्रोडक्ट वापरले, माहिती दिली, त्याबद्दल धन्यवाद. तर आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटू.
धन्यवाद. नमस्ते. माझा प्लॉट आहे ते पूर्ण रामाटेक ॲग्रोच्या प्रॉडक्टवर आहे आणि ह्याच्या शेजारी दुसरा माझा प्लॉट आहे तो रासायनिकवर आहे. हां, तो प्लॉट बी बघू आपण. हा जो अगोदर प्लॉट बघितला तो पूर्ण रामाटेक ॲग्रोच्या ह्याच्यावर आहे आणि आता हा जो आहे तो पूर्ण रासायनिकवर आहे. त्या दोन्ही प्लॉटमध्ये एवढी तफावत आहे.
बघितलं ना, उंची, काळोखी, रुंदी, फुटवे, हा रासायनिकचा प्लॉट आहे ह्यांचाच.
ह्याची तरी 2 दिवस अगोदर म्हणजे ह्यो 30/7चा प्लॉट आहे, रोपाचाच आहे, फक्त हे 30/7चा प्लॉट आहे.
म्हणजे ह्याच्यातून म्हणजे शेतकऱ्यांना तुम्ही काय दाखवू शकता?
ह्याच्यातनं शेतकऱ्यांना असं दाखवू शकतो की त्या प्लॉटमध्ये आणि ह्या प्लॉटमध्ये कमीत कमी 100% रिझल्ट आहे दोन्ही प्लॉटमध्ये.
दोन्ही प्लॉट तुमचेच आहेत.
हो, माझीच आहे स्वतःची.
खर्चाची तफावत काय सांगू शकता आतापर्यंत ह्याला आणि त्याला?
सेमच खर्च झाला आहे आतापर्यंत, त्याला आणि ह्याला सेमच खर्च झाला आहे, दोन्हीला बी सेम खर्च झाला आहे. आता ह्याला चळी मारली, मी त्याला बी चळी मारतोय, म्हणजे दोन्ही एका दिवशीचं प्लॉट असल्यामुळं दोन्हीची सहज सगळी मेहनत संगत चालू आहे.
आता मग आपण त्याचे फोटो बघितले, ह्याचे फोटो बघू आपण कसे.
हा बघू ना, फुटवे ह्याचे बी तसेच आहेत, फक्त जी फुटवे सशक्त नाहीत, असं जो आपला जे आहे ना, हां, जाडी ही असं सशक्त नाही, एवढा फरक आहे.
कोंबाची जाडी,
तरी शेतकरी बंधूंना इथून पुढं काळाची गरज आहे की जैविककडं वळलंच पाहिजे तरच आपण टिकणार आहे. ना तर आजपर्यंत आपण रासायनिकवर गेलो, पण इथनं पुढं तर कमीत कमी जैविकवर वापरल्याशिवाय आपण टिकणारच नाही. हा, पुढच्या पिढीला नाही तर शेती विकूनच टाकावं लागेल. हा हा अशी पिकत होते म्हणून फोटो दाखवावं लागतील.
दिलेल्या माहितीबरोबर धन्यवाद. आता पुढच्या भागात भेटू.
चाल, हो.